मित्रांनो, प्राचीन काळापासून भारतीय शिक्षण पद्धतीत वेगवेगळे बदल हे झालेले आहेत आणि आपल्याला त्याची उत्सुकता नेहमीच लागलेली असते की प्राचीन काळी आपल्या भारतात नेमकी कोणत्या पद्धतीची शिक्षण पद्धती होती आणि कोणत्या प्रकारे शिक्षण हे होतं. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बौद्ध काळातील शिक्षणाची वैशिष्ट्ये आणि शिक्षण कोणत्या प्रकारचं होतं. वैदिक काळाच्या नंतर बौद्ध काळाचा उदय झाला होता. इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील नास्तिक पंथाच्या शिक्षकांमध्ये महात्मा गौतम बुद्धांचे नाव सर्वात प्रमुख घेतले जाते. त्यांनी बौद्ध धर्माचा परिचय करून दिला, जो कालांतराने आंतरराष्ट्रीय धर्म बनला. इसवी सनाचे सहावे शतक जगामध्ये जागृत युग म्हणून प्रसिद्ध आहे. यावेळी भारतात बौद्ध आणि जैन असे दोन धर्म उदयास आले होते. महात्मा बुद्धांनी समकालीन परिस्थितीला अनुकूलन असा साधा समजण्यासारखा बौद्ध धर्म हा स्थापन केला. वैदिक काळाच्या नंतर ब्राह्मणांचा काळ आला, तोपर्यंत धर्माचे स्वरूप बरेच विकृत झाले होते. सामाजिक वर्गीय व्यवस्था कठीण काळातून जात होती. धर्म हा विधी असा समानार्थी शब्द बनत चालला होता. शिक्षण एका विशिष्ट वर्गापुरते मर्यादित राहिलेले होते. अशावेळी इतिहासकार या धर्माची उत्पत्ती एका धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रक्रियेचा परिणाम मानतात. सुरुवातीला बौद्ध शिक्षण फक्त बुद्धांच्या अनुयायांना दिले जात होते, परंतु हळूहळू सर्वजण त्यात सामील होऊ लागले. अशा प्रकारे बौद्ध मठ आणि इतर बौद्ध मंदिरे इत्यादी तात्काळ शिक्षणाचे स्रोत बनले होते. बौद्ध धर्म सामाजिक संकुचित विचारांच्या पलीकडे असलेल्या प्रत्येक जीवाच्या कल्याणासाठी व्यावहारिक धर्माचे पालन करण्यावर भर देतो. बौद्ध धर्मात मानवी मुक्तीसाठी आठ मार्ग स्थापित केले आहेत, जे प्रत्येक मानवाच्या सुंदर आचरणाची व्यावहारिक रूपरेषा सादर करतात. डॉक्टर एफ ई के च्या मते बौद्ध शिक्षण पंधराशे वर्षाहून अधिक काळ प्रचलित राहिले आणि त्यांनी एक अशी शिक्षण पद्धती विकसित केली जी ब्राह्मण शिक्षण पद्धतीची प्रतिस्पर्धी होती, परंतु ती अनेक बाबतीत समानसुद्धा होती. तथापि बौद्ध शिक्षण ही एक अद्वितीय योजना होती, जी पूर्वी प्रचलित वैदिक शिक्षणापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. परंतु बारकाईने पाहिल्यास हे स्पष्ट होते की हे केवळ वैदिक शिक्षणाचे बदललेले आणि सुधारलेले स्वरूप आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मते भगवान बुद्धांनी वैदिक धर्मात काही सुधारणा केल्या. ते धर्म पूर्ण करण्यासाठी आले होते, ते नष्ट करण्यासाठी नव्हे. भगवान बुद्ध हे भारतातील धार्मिक परंपरांचे अद्वितीय प्रतिनिधी आहेत. त्यांनी भारताच्या भूमीवर त्यांच्या शिकवणीचे पालन केले. ते देशाच्या आत्मा सवयी आणि श्रद्धा यावर आपली छाप सोडली आणि त्यांच्या शिकवणी आपल्या संस्कृतीचा एक भाग बनल्या. म्हणूनच एका अर्थाने भगवान बुद्ध हे सध्याच्या हिंदू धर्माचे निर्माते होते असे मत मांडलेले आहे डॉक्टर राधाकृष्णन यांनी. बौद्ध काळात केवळ भारतातूनच नव्हे तर तिबेट, जावा आणि जपानमधूनही विद्यार्थी भारतात शिक्षण घेऊ लागले होते. त्यामुळे भारताचा आंतरराष्ट्रीय दर्जा उंचावला गेला होता. आता आपण पाहू की बौद्ध काळातील शिक्षणाची वैशिष्ट्ये कोणत्या प्रकारची होती. बौद्ध काळात बौद्ध भिक्खूंनी एक नवीन शिक्षण प्रणाली विकसित केली ज्याला बौद्ध शिक्षण प्रणाली म्हणतात. बौद्ध काळातील शिक्षणाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. या शिक्षण पद्धतीचं पहिलं वैशिष्ट्य आहे पब्बजा संस्कार. पब्बजाचा शाब्दिक अर्थ बाहेर जाणे असा आहे. या संस्काराचा अर्थ असा होतो की मुलाने आपले कुटुंब आणि पूर्वीचे स्थान सोडून संघात प्रवेश केला. यावरून हे स्पष्ट होते की हा संस्कार फक्त त्या व्यक्तीशी संबंधित होता ज्यांचे जीवनाचे ध्येय बौद्ध भिक्खू बनणे होते. हे संस्कार वयाच्या आठव्या वर्षापूर्वी पूर्ण होऊ शकत नव्हते. वियान पिटकमध्ये पब्बजा संस्कार असे वर्णन केले आहे. मुलांचे मुंडन करायचे, पिवळे कपडे घालायचे, मठात प्रवेश करणाऱ्या भिक्षूंच्या पायांच्या कपाळावर हात लावायचे आणि त्यांच्या समोरून तो ओलांडायचा, त्याचे पाय आणि जमिनीवर बसा. त्यानंतर मठातील ज्येष्ठ भिक्खू त्या तीन वेळा ही शपथ घेण्यास सांगतील. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. जेव्हा मुलांनी ही शपथ घेतली तेव्हा साधू त्याला पुढील प्रकारचे दहा पद्धतीच्या ऑर्डरी देत असे. चोरी करू नका, कोणत्याही सजीवाला मारू नका, खोटी भाषणे करू नका, अशुद्ध वर्तन करू नये, निषिद्ध वेळी न खाणे, मादक पदार्थांचा वापर न करणे, शोभेच्या वस्तू न वापरणे, काहीही दिल्याशिवाय स्वीकारू नका, सोने चांदी आणि मौल्यवान वस्तूंचे दान न स्वीकारणे, नृत्य संगीत कार्यक्रम इत्यादींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. अशा प्रकारचे दहा मुद्दे होते. या आदर्शांना अनुसरून बालकाला नवशिष्य भ्रमण किंवा समनेर असे संबोधले जात असे आणि त्याच्या आवडीच्या साधूकडून बारा वर्षे शिक्षण दिले जात असे. दुसरा मुद्दा आहे उपसंपदा संस्कार. नवशिक्या म्हणून बारा वर्षे शिक्षण पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याला मठ सोडणे बंधनकारक होते, परंतु तो उपसंपदा संस्कार करून पूर्ण भिक्षूचा दर्जा प्राप्त करू शकतो आणि बौद्ध क्रम क्रमाचा कायमचा सदस्य होऊ शकतो. उपसंपदा संस्कार बौद्ध धर्मातील किमान दहा भिक्षूंच्या उपस्थितीत झाला. नवीन शिष्यासाठी आचार्यही होते. तो नवीन शिष्यांची ओळख इतर भिक्षूंना करून देत असे. त्यानंतर साधू नवीन शिष्याला अनेक प्रकारचे प्रश्न विचारायचे. त्यांची उत्तरे ऐकून नवीन शिष्याला उपसंपदा घेण्याचा अधिकार आहे की नाही हे ते बहुमताने ठरवायचे. अशा निर्णयामुळे लोकशाही व्यवस्थेचा वापर उपसंपदा संस्कारमध्ये झाल्याचे सिद्ध होते.
मुला पुरुषांप्रमाणेच मुली आणि स्त्रियांनाही पब्बजा आणि उपसंपदाचा अधिकार त्यावेळी होता. तिसरा मुद्दा आहे विद्यार्थित्व. बौद्ध शिक्षण सर्व धर्म, वर्ग आणि जातीच्या लोकांसाठी खुले होते. केवळ चांडाळ या शिक्षणापासून वंचित राहिले. विद्यार्थ्यांमध्ये राजांचे पुत्र, व्यापारी, शिंपी आणि मच्छीमार यांचा समावेश होता. यातील बहुतांश विद्यार्थी ब्राह्मण आणि क्षत्रिय जातीतील होते. चौथा मुद्दा आहे विद्यार्थ्यांची निवड. तत्वतः समाजातील सर्व व्यक्तींना शिक्षण घेण्याचा अधिकार होता, परंतु शिष्यवृत्तीसाठी पुढील दहा श्रेणीतील कोणत्याही व्यक्तीची निवड करण्यात आली नाही. ते कोणते आहेत ते पाहूया. जो नपुंसक आहे, जो गुलाम किंवा कर्जदार आहे, जो राजाच्या नोकरीत असतो, कोणाला डकैत घोषित करण्यात आले असेल तो, जो तुरुंगातून पळून गेला आहे, ज्याच्या शरीराचा भाग तुटलेला आहे, ज्याच्या शरीराचा भाग विकृत आहे, राज्यातून कोणाला शिक्षा झाली आहे, ज्याने त्याच्या पालकांकडून परवानगी घेतली नाही, ज्याला क्षयरोग, कुष्ठरोग, खाज सुटणे इत्यादी सारखे कोणतेही सांसर्गिक रोग आहेत. शिक्षण सुरू करण्याचे वय. डॉक्टर ए एस अतलेकर यांच्या मते शिक्षण सुरू करण्यासाठी किमान वय आठ वर्षे आहे. ज्या मुलांनी संघात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला त्यांच्यासाठीच हे वय निश्चित करण्यात आले होते. संघात प्रवेश करणाऱ्या मुलाने संघातील भिक्षूपैकी एकाची निवड करायची असते. सहावा मुद्दा आहे अभ्यासाचा कालावधी. पब्बजानंतरचा अभ्यासाचा कालावधी बारा वर्षे आणि उपसंपदा दहा वर्षे होता. वयाच्या आठव्या वर्षी पब्बजा संस्कार झाला. अशा प्रकारे शिक्षणाचा एकूण कालावधी हा तीस वर्षाचा होता. सातवा मुद्दा आहे शिकण्याच्या पद्धती. बौद्ध धर्मातील मुख्य शिक्षण पद्धती म्हणजे अनुकरण पद्धत, व्याख्यान व्याख्यानाची पद्धत, वादविवाद पद्धत, तर्कशास्त्र पद्धत, प्रश्न उत्तर पद्धत, स्वयं अध्ययन पद्धत, प्रात्यक्षिक पद्धत, सराव पद्धत, परिषद आणि वादविवाद पद्धत यांचा समावेश होता. आठवा मुद्दा आहे की अभ्यासक्रम कसा होता. बौद्ध काळातील अभ्यासक्रमात संस्कृत, व्याकरण, तत्वज्ञान, ज्योतिष, गणित, न्याय इत्यादी मुख्य विषय होते. याशिवाय लष्करी शिक्षण, धनुर्विद्या, कला कौशल्य इत्यादींच्या शिक्षणाचाही व्यवस्था त्यावेळी होती. नववा मुद्दा आहे की शिक्षणाचे माध्यम कोणते होते. बौद्ध काळातील शिक्षण पद्धतीत पाली या लोकभाषेतून शिक्षण दिले जात असे. नंतर शिक्षणाचा लोकशाही आधार कसा होता, तर महात्मा गौतम बुद्धांच्या आवाहनावरून बौद्धांनी शिक्षणाला लोकशाहीचा आधार दिला. बौद्ध शैक्षणिक केंद्रांनी कोणताही भेदभाव न करता विविध वर्गातील, विविध जाती आणि विविध प्रांतातील सर्व मुलांची मुलांशी कौटुंबिक संपर्क स्थापित केला आणि त्यांना ज्ञान दिले. नंतर पुढचा मुद्दा आहे की लोकभाषांना प्रोत्साहन. बौद्ध काळात महात्मा बुद्धांनी लोकभाषांना शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहित करण्यास सांगितले. त्यांच्या मते भिक्षूंना त्यांच्याच भाषेत शिकवले पाहिजे. डॉक्टर आर च्या मरखर मुखर्जी यांनी लिहिले आहे की बौद्ध धर्माने देशातील लोकभाषांना प्रोत्साहन दिले आणि बौद्ध शैक्षणिक संस्थांमध्ये संस्कृतऐवजी लोकभाषांनी शिक्षणाच्या माध्यमाची जागा घेतली. नंतरचा मुद्दा आहे की सार्वजनिक प्राथमिक शिक्षण कसे होते. बौद्ध काळात शिक्षणाला सामूहिक शिक्षणाचे स्वरूप देण्यासाठी सार्वजनिक प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. हे शिक्षण सर्व जातीतील मुलांना दिले जात असे. नंतर खेळ आणि शारीरिक व्यायाम कसे होते? तर बौद्ध काळात विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि नैतिक विकासालाच नव्हे तर त्यांच्या शारीरिक विकासालाही महत्त्व दिले जात असे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक प्रकारचे खेळ आणि शारीरिक व्यायाम निर्धारित केले गेले. छल्लवग्गमध्ये आपल्याला सविस्तर याची माहिती यादी मिळते. जसे कुस्ती, मुष्टियुद्ध, जमीन नांगरणे, बाण मारणे, तुतारी वाजवणे, रथाची शर्यत इत्यादी नियमितपणे फिरायला जाण्याचा उल्लेख केलेला आहे. तर बौद्ध शिक्षणाचे इतर कोणते प्रकार आहे? तर बौद्ध शिक्षणाला समाजातील प्रत्येक घटकाच्या गरजेनुसार अनुकूल करण्यासाठी अनेक नवीन प्रयोग करण्यात आले. या तत्कालीन शैक्षणिक प्रयोगांना पुढील शैक्षणिक प्रकार म्हणून उद्धृत केले जात आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.